अ, माझं नाव अविनाश वाघमारे. मी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसलो आहे. अमरण उपोषणास बसण्याचे कारण असे की चाकूर तालुक्यातील मौजे तिवघाळ, आजनसोंडा बुद्रुक आणि सुगाव या तीन गावामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. तर सि त्या चाकूर तालुक्यामध्ये सिंचन विहीर, गायगोठा, शौचालय तसेच घरकुल. घरकुलाच्या संदर्भात सांगायचं गेलं तर एका आटावर पाच पाच जणांचे घरकुल भेटलेले आहेत, म्हणजे लाभ घेतलेला आहे लाभार्थ्यांनी. आणि विहिरीच्या संदर्भात, सिंचन विहिरीच्या संदर्भात सांगायचं असेल तर एकाच लाभार्थ्याच्या नावावर आठ आठ विहिरी, एका घरामध्ये आठ आठ विहिरी, आठ आठ गायगोठे, आठ आठ घरकुल, आठ आठ शौचालयाचा लाभ घेतलेला आहे. आणि हे सर्व काम लाभ घेऊन हे काम पूर्ण झालेलं नाही. सिंचन विहिरी अस्तित्वातच नाहीत, विहिरी चोरीला गेलेल्या आहेत. खरं पाहता जर आपण बघायचं गेलं तर एका गावामध्ये म्हणजे ज्या तिवटघाळ ति सॉरी तिवघाळ गावामध्ये एक विहीर आणि जवळपास म्हणजे दीडशे विहिरीची मंजुरी असेल तर तिथं जवळपास तीसच विहिरी उपलब्ध आहेत. बाकीच्या विहिरी बोगस आहेत, हरवलेल्या आहेत. गेल्या पाच पाच सात दोन हजार चोवीस रोजी मी इथं उपोषणाला बसलो असता मला पाच दिवस आमरण उपोषण केलो असता त्यावेळेस मला एक Santosh Mane, B D O Santosh Mane, मनरेगाचे B D O, त्यांनी मला एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी असं आश्वासन दिलं की या पहिली माझी चौकशी माझी माझी निवेदनाची अट अशी होती की ही सर्व चौकशी माझ्या समक्ष ऑन कॅमेरा विथ पोलीस बंदोबस्त व्हावी. तर त्यांनी मला सांगितले की बाबा ही आम्ही तुझी अट मान्य करू शकत नाहीत, कारण का की जर ही चौकशी तुमच्या समक्ष केली तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. मग मी ती अट त्यांनी ती अट मान्य केली नाही. त्यानंतर मी सहा आठ दोन हजार चोवीस रोजी हलकी आंदोलन जिल्हा परिषद कार्यालयासमोर केलो असता त्यावेळेस त्यांनी मला एक पत्र दिलं की आठ दिवसात ह्या चौकशीची समिती नेमली जाईल आणि ह्याचा अहवाल तुम्हाला दिला जाईल. तर आठ सहा आठ दोन हजार चोवीसपासून ह्यांचे आठ दिवस अजून झालेले नाहीत. त्यांनी जाणीवपूर्वक वेळ काढूपणा करत आहेत आणि आता जी चौकशी नेमलेली आहे त्या चौकशीवर समितीवर औशाचे बी डी ओ युवराज म्हेत्रे हे आहेत. तर हे अव युवराज म्हेत्रे यांनी फक्त दोन वेळा तिवघाळमध्ये गेलेले आहेत आणि हे जाणीवपूर्वक हे अहवाल देण्यासाठी विलंब करत आहेत. त्याचे कारण काय असू शकते हे तुम्ही समजू शकता. मुद्दाम जाणीवपूर्वक ह्यांनी मला अहवाल द्यायला उशीर करत आहेत, कारण याच्यानंतर आचारसंहिता सुरू होते आणि हे प्रकरण दबलं जाऊ शकतं, म्हणून हे जाणीवपूर्वक मला वेळ काढूपणा करत आहेत.